कारण ही माझी रचना ज्येष्ठ नागरिकांना मी समर्पित केली आहे. शीर्षक आहे पुन्हा चढू या बोहल्यावर. पुन्हा चढू या बोहल्यावर. निवृत्तीच्या उंबरठ्यावर काळ भेटला म्हणला आवर. निवृत्तीच्या उंबरठ्यावर काळ भेटला म्हणला आवर. आता तुझे कार्य संपले भारधरणी सुवई झाल्यावर. आता तुझे कार्य संपले भारधरणी सुवई झाल्यावर. नोंद झाली तुझी आता रे थेट यमाच्या रजिस्टारवर. नोंद झाली तुझी आता रे थेट यमाच्या रजिस्टारवर. करा तयारी स्वर्गलोकाची, उगाच कशास अडचण भूवर.
वा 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 वा.
बापरे,
चला निघा सगळे.
निवृत्तीनंतर त्याने दमच दिला मला. मग मी मग बायावरती केल्या, मी मग बायावरती केल्या, सुनावले मग मीही त्यावर. वेळ आलीच नाही अजूनही जाण्याची ती रे शरणावर. वेळ आलीच नाही अजूनही जाण्याची ती रे शरणावर. ठरवू आम्ही कधी जायचे, ठरवू आम्ही कधी जायचे पार शंभरी ती केल्यावर.
वा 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 वा.
ऐका निंबाळकर, निंबाळकर काकांसाठी. ठरवू आम्ही कधी जायचे पार शंभरी ती केल्यावर. उगाच कशास देतो धमकी, तुझी चालत आहे घाबरल्यावर. आहा. अनेक मोसम कोळून प्यालो, नकोस गमजा मारूस बरोबर. अनेक मोसम कोळून प्यालो, नकोस गमजा मारूस बरोबर. ज्येष्ठ नागरिक बुजुर्ग आम्ही, आम्ही प्रेम करतो या मातीवर.
वा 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 वा. काय देशभक्त, वा वा.
खरे आयुष्य आता कुठे येते, जगतो नव्याने वय झाल्यावर. खरे आयुष्य आता कुठे ते, जगतो नव्याने वय झाल्यावर. वारसा मजला कवी कुळाचा. आता माझी रचना आहे, मी कवी आहे आणि मी जरी कवी असलो तरी सगळे आता ऐकणारे रसिक सुद्धा कवी मनाचेच आहे हे मला माहिती आहे. वारसा मजला कवी कुळाचा, उगाच बोलत नाही वरवर. खंबीर आहे अजून मी रे, मारतो तुला मी फाट्यावर. खंबीर आहे अजून मी रे, मारतो तुला मी फाट्यावर. पळून गेला साक्षात यमतो रुद्रावतार माझा पाहिल्यावर.
वा वा.
भीती आता फेकून द्या रे, पुन्हा एकदा बसू घोड्यावर. भीती आता फेकून द्या रे, पुन्हा एकदा बसू घोड्यावर. खंबीर असा रे मित्रांनो, खंबीर असा रे ज्येष्ठांनो, पुन्हा चढू या बोहल्यावर.
वा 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 वा. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. हे कोणी जेवण केलं नाही, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. टाळी, टाळी.
खूपच सुंदर.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.